नमस्कार मित्रांनो, तर मी बऱ्याचदा शेळीपालनाविषयी व्हिडिओ टाकत असतो आणि मागच्या वेळेस मी दाखवलं की हा शे शेवरीपाला किंवा हे गिनेगोल वगैरे, गिनेगोलचा व्हिडिओ काढला नाही. तर आता मी बोलणार आहे की थोडंसं डाळिंबद्दल, म्हणजे आम्ही शेळीपालनबरोबरचे डाळिंब वगैरे कसं केलं आहे आणि त्याच्यातून आम्हाला कस किती इन्कम आला किंवा काय. तर जवळपास आता आमच्याकडे आहेत हजार ते बाराशे झाडं आणि ही जी डाळिंबाची बाग आहे ह्या बागेला फक्त एक वर्ष झालेलं आहे. तर आम्ही ते बाग म्हणजे एक दीड वर्ष म्हणजे बारा तेरा महिने झालेले आहे, तरी बाग धरलेली आहे आम्ही. आणि बघा ह्यावेळेस आम्हाला माल वगैरे चांगला मिळालेला आहे, असा एवढा मोठा माल मिळालेला आहे आणि आलेला आहे माल. आणि एक आमची वरच्या शेतात एक बाग आहे तिकडच्या साईडला, तर इकडचा माल आम्ही विकलेला आहे, तो जवळपास आम्ही एकशे वीस रुपये किलोने विकला. आणि आत्ता सध्या जरा जास्त पाऊस असल्यामुळे काय झालं की बागावर थोडेसे डाग डांबरे यायला लागले आहे, तरी पण माल हा टिकून आहे. आणखी ह्या मालाला जवळपास एक महिन्याची गरज आहे, म्हणजे चांगला सेट व्हायला, वजन वाढायला. तर आम्ही काय करणार आहे की <clears throat> एक दीड महिन्यानंतर नक्कीच इकडे भाव तर काय डाळिंबाचे कमी होणार, एकतर ऐंशी नव्वद रुपये किंवा शंभर एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीसनं पण हा माल जाऊ शकतो. आणि ह्या शेतातून म्हणजे हे पहिलंच पीक आहे आमचं डाळिंबाचं, तर याच्यातून आम्ही चार पाच टनाची किंवा कमीत कमी तेवढ्याची अपेक्षा केलेली आहे. तर हे बघा असे झाडं वगैरे असा माल दिसतोय. आणि हे बाग लावण्यासाठी आम्ही इथून मधून असा सपोर्ट वगैरे लावलेला आहे, कारण हा इळू आणि ह्या काट्यांच्या सपोर्टमुळेच हे झाडं माल पेलू शकत आहेत. आणि इकडे बघा हे आम्ही देवीचं मंदिर वगैरे, जय माता दी, जय महालक्ष्मी देवी. तर शेतामध्ये देवीचं मंदिर एक ठेवलेलं आहे. आणि आता आमच्या शेजारचा जवळपास माल वगैरे गेलेला आहे, पण सध्या त्यांनी सत्तर रुपये बहात्तर रुपये टनाने किंवा ऐंशी नव्वद रुपये टनाने त्यांचा माल जात आहे. ते पण व्यापारी माल घेताना त्यांच्यावर डिपेंड्स असतं की तुम्ही सर्वच माल त्यांना देणार आहात का शंभर ग्राम साईजच्या वरचा किंवा दुसरं. आता हे तर झाड बघा किती <clears throat> मालाने लखडून गेलेलं आहे. तर असा जर माल असेल तर नक्कीच फायदा होऊ शकतो. पण पलीकडचं झाड जरा हे पण झालं आहे. तर इकडे मर रोगाचं पण प्रमाण खूपच जास्त आहे, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागा वगैरे आहेत त्या मर रोगाने गेलेले आहेत. <clears throat> आणि डाळिंबाचा इकडे सोलापूरच्या भागामध्ये आजकाल बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. म्हणजे पाच सहा लाख कोणाकोणा चार चार पाच पाच एकरच्या बाग आहेत, कोणाच्या दोन तीन एकरच्या, तर त्यांचे पंधरा वीस लाख आरामशीर होत आहेत, म्हणजे दहा लाख तर फिक्स नफाच आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी इकडे वळत आहे आणि वर्षातून किंवा अकरा महिन्यातून याचं दोनदा पीक येत आहे आरामशीर. त्याच्यामुळे पण ऊस वगैरे जे काय पिकं करत आहात त्याच्यापेक्षा प्रत्येकजण अशा पिकांना प्राधान्य द्यायला लागलेलं आहे. आणि डाळिंब हे असं पीक आहे की याचा भाव कमी होत नाही, पण याच्यामध्ये थोडीसे मित्रांनो रिस्क पण असते की कधी तेल्या वगैरे आला किंवा खूपच डांबऱ्या वगैरे आला तर हे होऊ शकतं, म्हणजे तुम्हाला कधी कधी बागच काढून टाकावी लागते किंवा मग रोग आला, कंट्रोल नाही झालं किंवा तुमचं नशीबच खूपच हे असेल तर कधी कधी तुम्हाला पन्नास रुपयांनी पण रेटने माल द्यावा लागतो. ज्यावेळेस सर्व शेतकऱ्यांचे माल खूप चांगले येतात त्यावेळेस त्यांना खूपच कमी रेटने हे द्यावं लागतं आहे. तर बघूयात, आता मी एक नेक्स्ट व्हिडिओ बनवेन आणि त्यावेळेस तुम्हाला सांगेन की ह्या बागेतून आम्हाला किती झाला. आणि ही एक एकर बाग आतापर्यंत लावून हे सगळं तारा वगैरे कुंपण करण्यापर्यंत आम्हाला दीड लाख रुपये खर्च आलेला आहे, म्हणजे फवारणी वगैरे होईपर्यंत. आणि सध्या आम्ही फवारणी तर एस टी बी पंप आणि याच्या साहाय्यानेच करत आहोत, परंतु आम्ही झाडांमध्ये तो गॅप वगैरे सोडलेला आहे. तर नंतर आम्ही नेक्स्ट टाईम ट्रॅक्टर वगैरे यूज करेन आणि त्याच्यातून ब्लोअरच्या सहाय्याने फवारणी करेन. तर आम्ही गव्हर्मेंट स्कीममधून ट्रॅक्टर वगैरे पण घेतलेला आहे, आता ब्लोअर संयंत्र वगैरे पण घ्यायचं आहे. तर बघूयात तुमच्याकडे डाळिंबाची काय कंडिशन आहे आणि तुमच्याकडच्या डाळिंबाच्या बागा कशा आहेत किंवा तुमच्याकडे डाळिंबावर कोणकोणते रोग आहेत किंवा तिकडे रेट वगैरे कसे आहेत, याच्याबद्दल कमेंट वगैरे करा आणि त्याचं welcome राहील चॅनलमध्ये, किंवा तुमचे काय डाऊट असेल तर विचारा. तर मी व्हिडिओ हा इथेच समाप्त करत आहे. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये परत एक दुसरा नवीन व्हिडिओ घेऊन येईल. Thank you, bye bye.